पुढची बातमी पाहूयात. दोन वर्ष एक रुपयात पीक विमा देण्याची योजना सुरू ठेवल्यानंतर यावर्षी सरकारनं ही योजना बंद करून नव्यानं पंतप्रधान pik vima yojana आणली आहे, ज्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. पीक विमा भरण्याची मुदत संपत आली आहे तरी देखील केवळ राज्यामध्ये एक कोटी सत्तावीस लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांनी दोनशे सत्तावन्न हेक्टरपैकी केवळ छत्तीस लाख चौपन्न हजार हेक्टर एवढ्या क्षेत्राचा विमा हा एकोणतीस जुलैपर्यंत काढण्यात आला आहे. शासनाने या योजनेमध्ये अनेक बदल केल्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवली. parbhaniमध्ये तर काही शेतकऱ्यांनी मी पीक विमा भरणार नाही अशी चळवळ सुरू केली. नेमकं या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
एक रुपयात pik vima yojana ही शेतकऱ्यांसाठी अडचण नाही, कारण दोन हजार बावीस मध्ये जेव्हा एक रुपयात pik vima yojana नव्हती तेव्हाही शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग नोंदवला होता आणि दोन हजार तेवीस पासून ऐंशी एकशे दहा या कप अँड कॅप मॉडेलनुसार कंपन्याचा प्रॉफिट मर्यादित करण्यात आला, तो सुद्धा विषय नाही. मग विषय काय आहे, पीक पेरणीपासून काढणीपर्यंत जे संरक्षण होतं यातल्या ज्या चार ट्रिगर होते त्या अंतर्गत जे हे संरक्षण भेटत होतं हे संरक्षण सरकारने काढून घेतले, त्यामुळं या योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे.
या दोन हजार चोवीसचा विषय सांगायचा झाला तर विमा कंपनीनं पीक कापणी प्रयोगावर आक्षेप नोंदवून त्या आजतागायत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आणि यावर्षी शेतकऱ्यांना व्यक्तिगत पीक विमा व्यक्तिगत नुकसान भरपाई मिळणार नाही. या चार ट्रिगर रद्द केल्यामुळं आम्ही अशी भूमिका घेतलेली की हा संघर्ष कुठपर्यंत करायचा आणि हे ट्रिगर आणण्यासाठी पण संघर्ष करायचा, म्हणजे हे एवढा संघर्ष करण्यापेक्षा पीक विमा न भरलेलाच बरा, ही भूमिका आज आम्ही घेतलेली.
आणि आता बातमी आहे पावसासंदर्भात.